कुंभ राशी ही चंद्राद्वारे संचलित, भावनांनी भरलेली, घर आणि नात्यांशी नितांत नातं असलेली राशी आहे. जुलै दोन हजार पंचवीस हा महिना केवळ ग्रहस्थितीचा परिपाठ बदलणारा नाही, तर आत्मा, भावना आणि नशिबाचा एक जबरदस्त विस्फोट घडवणारा आहे. या महिन्यात तुमचं खऱ्या अर्थाने उघड करणं होणार आहे, जिथे सत्य लपवता येणार नाही आणि खोटं टिकवता येणार नाही. या लेखात आपण जाणून घेऊ की ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास. जुलै दोन हजार पंचवीस सूर्य कुंभ राशीत प्रवेश करत आहे. सोळा जुलै रोजी हा दिवस अत्यंत निर्णायक असणार आहे. तुमच्या आयुष्यात केंद्रस्थानी प्रकाश टाकणार आहे. बुध कुंभ राशीत दहा जुलैपासून आहे. विचार आणि संवादामध्ये स्पष्टता आणणार. जुनी गुपितं बोलून जातील. शुक्र तुमच्या राशीच्या द्वितीय स्थानी आर्थिक व कौटुंबिक गोष्टींचे गुपित उघड होतील. मंगळ आणि राहू सप्तम स्थानात आहेत. गुप्त शत्रू, खोटं प्रेम आणि छुपे मनोविकार बाहेर येतील. शनी अष्टम स्थानात असल्यामुळे पूर्वजन्मीचे दोष, कर्मफळ आणि आध्यात्मिक जागृती याला कारणीभूत ठरतील. केतू द्वादशात गूढ अनुभव, प्रेतसंसर्ग, आत्मज्ञान यास कारणीभूत ठरेल. यामुळे कुंभ राशीच्या जातकांना या महिन्यात गूढ अनुभव, सत्य उघडकीस येणं आणि भावनिक स्फोट यांचा सामना करावा लागणार आहे. आता पाच गुपित गोष्टी आणि विस्तृत उलगडा. जवळच्या व्यक्तींचा खरा चेहरा, मुखवटा गळून पडणार आहे. तुमचं एक नातं जे तुमच्या हृदयाच्या अगदी जवळचं होतं ते खोटं निघणार. या व्यक्तीने वर्षानुवर्ष प्रेम, काळजी, आपुलकी याचा मुखवटा घातलेला होता, पण त्याचं खऱ्या अर्थाने उद्दिष्ट वेगळं होतं. काहीतरी व्यक्तिगत स्वार्थ. तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही केलं, पण त्यांनी त्याचा फायदा घेतला. जुलैमध्ये एखादी घटना, जसं की त्यांनी घेतलेला एक निर्णय किंवा एखादी वादविवाद, तुम्हाला त्यांच्या खऱ्या चेहऱ्यापर्यंत घेऊन जाईल. परिणामी तात्पुरती वेदना, नात्यांवर संशयाची छाया, पण नंतर स्वातंत्र्य आणि स्पष्टता येईल. आता काही ज्योतिष संकेत पाहूयात. सप्तमात राहू असल्याने छुपा फसवणूक करणारा साथीदार किंवा मित्र उघड होतो. पूर्वजन्मातील कर्मदोष प्रकट होणार. तुम्ही अनेकदा विचार करत होता की अशी संकटं फक्त माझ्यावरच का येतात? जुलैमध्ये तुम्हाला स्वप्न, ध्यान किंवा गुरुमार्गदर्शनातून हे कळेल की पूर्वीजन्मी एक चुकीचा निर्णय किंवा पाप केलं गेलं होतं. विशेषतः कौटुंबिक संबंध, विवाह किंवा संतान संदर्भात याचे संकेत आहेत. यावेळी शनी अष्टमात आणि केतू द्वादशात असल्याने ही माहिती तुमच्यापर्यंत अज्ञात स्रोतातून येईल. परिणामी अपराधगंड आणि पश्चाताप होऊ शकतो, पण पुढे जाऊन शुद्धीकरण आणि क्षमा याचनेचा मार्गही मिळेल. आता यासाठी काय करावं? पितृदोष निवारण पूजा, ध्यान, एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा जप करावा.
तुमच्यात लपलेली आध्यात्मिक शक्ती जागृत होणार. हा एक मौलिक आणि मौनाचा स्फोट असेल. तुम्ही कधीच स्वतःला स्पिरिच्युअल समजत नव्हता, पण एक दिवस अचानक ध्यान करताना एक ऊर्जा जाणवेल. तुम्ही भविष्यातील घटना अचूक ओळखू लागाल. काही व्यक्ती तुमच्यासमोर खोटी वागू लागतील. तुम्हाला झपाटल्यासारखं काहीतरी बोलावं वाटेल. हेच आध्यात्मिक जागृतीचं प्रारंभ बिंदू असेल. आता ज्योतिषदृष्ट्या केतूच्या द्वादश स्थानातील स्थिती हे सूचित करत आहेत की अतींद्रिय शक्ती उघड होतात. आता काय करावं तर साधना सुरू करा, पवित्र ग्रंथ वाचा, स्वतःचा आवाज ऐका आणि बाहेरच्यांचा कमी ऐका. कुटुंबातील गुप्तवाद किंवा संपत्तीचा मुद्दा उघड होणार. तुमच्या कुटुंबात एक जुनी गोष्ट लपवली गेली आहे. कदाचित घराच्या मालकी संदर्भात, एखाद्या चिठ्ठीबद्दल किंवा हरवलेल्या दस्तऐवजाबद्दल. कदाचित कोणीतरी वारसावर हक्क सांगणार आहे जो तुम्हाला माहीतच नव्हता, किंवा तुमच्याशी संबंधित एक शक्यताच नाकारलेले नातं उघड होईल. आता ग्रहयोग शुक्र द्वितीयात आणि गुरु चतुर्थ स्थानाकडे पाहतो. आर्थिक आणि कौटुंबिक गुपितं समोर येतात. परिणामी घरात तणाव वाढू शकतो, पण दीर्घकालीन न्याय होईल. आता काय करावं तर शांती ठेवा, कायदेशीर सल्ला घ्या आणि स्वतःचे हक्क स्पष्ट ठेवा. प्रेमसंबंधातील खरी भावना उघड होणार आहे. तुम्ही ज्या व्यक्तीकडे बघत होता त्या व्यक्तीने तुमचं प्रेम ओळखलं नव्हतं किंवा त्यांनी ते लपवलं होतं, पण आता अचानक ते तुम्हाला भेटतील किंवा तुमच्याशी खुला संवाद करतील. कदाचित ते म्हणतील की माझ्याकडे भावना होत्या पण मी घाबरलो होतो, किंवा तुम्हीच कबूल कराल की मी तुझ्यावर प्रेम करत होतो. हे प्रेम परिपूर्ण होईल का? जर तुम्ही दोघंही भावनांच्या पलीकडे गेलात तर हे प्रेम आध्यात्मिक प्रेमात रूपांतरित होईल आणि नसेल जमलं तरी मनमुक्ती मिळेल. या महास्फोटात टिकून राहण्यासाठी काय करावं? नंबर एक आहे स्वतःवर प्रामाणिक राहा. गुपितं उघड होत आहेत ते तुम्ही झाकण्याचा प्रयत्न करू नका. नंबर दोन आहे मौन आणि निरीक्षण. सर्व काही बोलणं आवश्यक नाही आणि पाहणं महत्त्वाचं आहे. नंबर तीन आहे भावनिक ताकद जोपासा. लिहा, ध्यान करा आणि झाडांशी बोला. नंबर चार आहे कृष्णाष्टमी, गुरुपौर्णिमा ह्यासारख्या शुभ तिथींचा उपयोग करा. नंबर पाच आहे शनी केतू निवारणासाठी उपाय. शनी मंत्र, काळ्या वस्त्रांचे दान, हनुमान चालिसा पठण करा. आता ब्रह्मदेवाचा उद्देश काय आहे? ज्या गोष्टी तुम्ही लपवल्या होत्या, ज्याचं तुम्हाला भय वाटत होतं, त्या सगळ्या आता समोर येणार आहेत. कारण तुमच्या आत्म्याचा दरवाजा उघडण्यासाठी ब्रह्मदेव स्वतः प्रयत्न करत आहेत. तुम्ही कधी ना कधी महान कार्यासाठी तयार व्हाल. त्यासाठी या गोष्टींचा समोर येणं आवश्यक आहे. भावनिक मोकळेपणा, कर्माच्या देणीचं समर्पण आणि तुमचं आध्यात्मिक रूपात रूपांतर.
एक नवा जन्म. जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजेच कुंभ राशीसाठी आत्मशुद्धीचा, नात्यांचा आणि सत्याचं दर्शन घडवणारा एक नवा जन्म आहे. या सर्व गुप्त गोष्टी उघड होणं म्हणजे संकट नव्हे, तर मोक्षाचा आरंभ आहे. ज्या क्षणी तुम्ही सत्य स्वीकाराल त्या क्षणी ब्रह्मांड तुमचं नवं पान लिहायला सुरुवात करेल. तयार राहा, कारण कधी कधी गोष्टी मोडतात, कारण त्यांना पुन्हा एकदा अधिक पवित्र पद्धतीनं जोडायचं असतं. हे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला समर्पित आहे, आत्मबोधासाठी, शुद्धीसाठी आणि नवसृजनासाठी. तयार आहात का या महास्फोटासाठी? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.